नमस्कार, मी जगदीश देशमुख. जय महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीलाच मोठी बातमी अपघातासंदर्भात. पुण्यामध्ये हा अपघात झालेला आहे. पुणे बंगळुरू महामार्गावरील नवले पुलावर भीषण अपघात झाला. यामध्ये 8 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर 15 ते 20 जण जखमी झालेत. साताऱ्याहून पुण्याच्या दिशेने येणाऱ्या एका मोठ्या ट्रकचे ब्रेक निकामी झाले होते. हा ट्रक जवळपास 20 वाहनांना धडक देत उतारावरून जात होता. तो अखेर दुसऱ्या एका ट्रकवर आदळला. मात्र या दोन ट्रकमध्ये एक कार सापडली. धडक एवढी भीषण होती की ट्रक आणि कार दोघांना आग लागली, ज्यामध्ये अनेकांचा मृत्यू झालाय. अग्निशमन दल तातडीनं घटनास्थळी पोहोचलं, मात्र त्याआधी 8 जणांचा होरपळून मृत्यू झाला होता. ट्रकच्या पुढच्या बाजूला इतका चेंदामेंदा झाला की मृतदेह बाहेर काढण्यासाठी ट्रकच्या केबिनचा काही भाग हा कापून काढावा लागलाय.
डेथची संख्या अंदाजन 6 वाटते. याच्याबद्दल डिटेल माहिती आपल्याला नंतरच देता येईल, परंतु तपास सुरू आहे. युद्ध पातळीवर वेगवेगळे टीम्स लावण्यात आलेली आहे. रेस्क्यू ऑपरेशन संपलेली आहे. आता आम्ही इन्व्हेस्टिगेशनमध्ये लागलेलो आहे. डेथची संख्या अंदाजन 6 वाटते. याच्याबद्दल डिटेल माहिती आपल्याला नंतरच देता येईल, परंतु तपास सुरू आहे. युद्ध पातळीवर वेगवेगळे टीम्स लावण्यात आलेली आहे. रेस्क्यू ऑपरेशन संपलेली आहे. आता आम्ही इन्व्हेस्टिगेशनमध्ये लागलेलो आहे.
तर याबाबत डीसीपी संभाजी कदम यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
नवले पुलावरील अपघातस्थळी पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार जे आहेत ते आलेले आहेत. त्यांच्याकडून या सगळ्याची माहिती जी आहे ती घेण्यात आली. सर, नेमका काय अपघात झालेला आहे, किती लोक जे आहेत त्याच्यामध्ये डेथ आहेत?
डेथची संख्या अंदाजन 6 वाटते. याच्याबद्दल डिटेल माहिती आपल्याला नंतरच देता येईल, परंतु तपास सुरू आहे. युद्ध पातळीवर वेगवेगळे टीम्स लावण्यात आलेली आहे. रेस्क्यू ऑपरेशन संपलेली आहे. आता आम्ही इन्व्हेस्टिगेशनमध्ये लागलेलो आहे. एक्झॅक्ट घटनाक्रम आपल्याला लवकरात लवकर कळणार.
प्राथमिकदृष्ट्या प्रायमरी कशामुळे
प्राथमिक दृष्टिकोनातून एक हेवी व्हेकलनी कंट्रोल लूज केला आणि त्यांनी धडक मारत मारत जाताना एका हेवी व्हेकलचे मध्ये सँडविच झाली एक लहान गाडी आणि त्याचे इनमेट्स इम्पॅक्टनी आणि बर्न इंजुरीजनी त्यांची डेथ झालेली आहे. DNA तपासणी वगैरे केल्यानंतर आणि पोस्टमॉर्टम झाल्यानंतर एक्झॅक्ट कॉज ऑफ डेथ कळेल.
गाडीची ओळख
फॉरेन्सिक टीम्स मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेली आहे. काही माहिती गाडीबद्दल भेटलेली आहे. आता आम्हाला नक्की ज्यावेळी सर्टेन होईल, 100% आम्हाला ज्यावेळी कॉन्फिडन्स येईल त्यावेळी आपल्याला सांगू.
त्यांची ओळख पटलेली आहे सर, त्यासाठी काय प्रयत्न केला जात आहे?
तर त्याच्याच बद्दल आता प्रयत्न सुरू आहे.
ओके, तर हे होते पुण्याचे पोलीस आयुक्त.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेले आहेत. रोहन, आत्ताचे अपडेट्स काय आहेत? जे मृत्युमुखी झालेले आहेत त्यांची ओळख वगैरे पटली आहे का?
जी आहे ती पटलेली आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाची भाग ही आहे की जी वॅगनर मध्यभागी होती आणि त्या वॅगनरमध्ये जवळपास 4 जण मोठे होते, 3 पुरुष 1 महिला, 2 पुरुष 2 महिला आणि एक अगदी 7-8 महिन्याचं बाळ असेल, ते छोटंसं बाळ त्या गाडीमध्ये होतं. या सगळ्यांचा जो आहे तो मृत्यू झालेला आहे. ती गाडी नेमकी कोणाची आहे हे शोधण्याचा प्रयत्न पुणे पोलिसांकडून केला जातोय.
हम्म
MH 14 number आहे त्या गाडीचा, पण ते एका ट्रॅव्हल्स कंपनीच्या नावावरती आहे, त्यामुळे पुणे पोलिसांना शोधण्यासाठी थोडेसे कष्ट घ्यावे लागत आहेत, परंतु त्यांची ओळख पटलेली नाही आहे. पण बाकीच्या गाड्यांना ज्या 10 ते 15 गाड्यांना धडक धडक देत तो इथपर्यंत आलेला होता, जळत जळत ती गाडी जी आहे ती आलेली होती, तो CCTV देखील आपल्या हाती लागला आहे.
हम्म
तर त्या ज्या गाड्यांना धडक दिली तर तिथले काही लोक जे आहेत ते या पुण्यातील पल्स रुग्णालयात उपचार घेत आहेत. आपण इथेच आलेलो आहोत. अनेक जण जे आहेत ते नातेवाईक या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे. या नातेवाईकांना बघितलं भेटण्यासाठी जे आहेत ते हे सगळे नातेवाईक हॉस्पिटलच्या बाहेर जे आहे ते सध्याच्या घडीला गर्दी करताना पाहायला मिळत आहेत आणि कोण आपलं नातेवाईक आहे त्या सगळ्यांना भेटण्यासाठी हे सगळे जण जे आहेत ते आलेले पाहायला मिळत आहेत.
हम्म
रुपीनगर निगडीचा जो भाग आहे त्या रुपीनगरमधले हे सगळे रहिवासी असल्याचं, जे ट्रॅव्हल्स मधले लोक असल्याची माहिती मिळते. तर या रुग्णालयामध्ये देखील अनेक जण जे आहेत ते सध्याच्या घडीला ॲडमिट करण्यात आलेले आहेत, त्यांच्यावरती उपचार जे आहेत ते या ठिकाणी सुरू आहेत.
बरं.
त्यामुळे इथले लोक जे आहेत ते व्यवस्थित असल्याची माहिती मिळते, परंतु आजूबाजूला एक नवले हॉस्पिटल आहे, त्या नवले हॉस्पिटलमध्ये देखील काही गंभीर जखमी असणारे लोक उपचार घेत आहेत. थोड्याच अंतरावरती कात्रजचं भारती विद्यापीठ आहे, भारती हॉस्पिटल आहे, तिथं भारती हॉस्पिटलमध्ये देखील काही जणांवर उपचार चालू आहेत आणि ससूनमध्ये देखील काही लोकांवरती उपचार सुरू आहेत.
हम्म
पुण्याचे पोलीस आयुक्त या सगळ्यांना भेटण्यासाठी आता गेलेले आहेत, त्यामुळे नेमकी काय माहिती मिळते, हे जखमी किंवा मृत्यू झालेले लोक नेमके कुठून आलेले होते, ती गाडीची ओळख जी आहे ती कधी पटते हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं आहे. जगदीश,
रोहन, जखमींची संख्या किती आहे हा आकडा समोर आलाय?
साधारणतः 25 ते 28 जण जखमी असू शकतात अशी माहिती प्राथमिकदृष्ट्या मिळते, परंतु डायरेक्ट पोलिसांकडे जे आहे ते याबाबतचा अधिकृत आकडा अजून तरी नाही आहे, कारण का जिथे जिथे 1.5 किलोमीटरच्या परिसरामध्ये हा सगळा अपघात घडला, 10 ते 15 गाड्यांना उडवल्याची प्राथमिक जी माहिती मिळते त्याच्या अनुषंगाने लगेचच्या लगेच तिथले तिथं लोक जे आहेत ते उपचार घेण्यासाठी गेलेले आहेत.
हम्म हम्म
कदाचित सकाळपर्यंत अधिकृतरित्या आकडा कळेल, पोलिसांपर्यंत ते पोहोचतील. पोलिसांनी विविध टीम जे आहेत त्या वेगवेगळ्या हॉस्पिटलला जवळच्या पाठवलेल्या आहेत की तिथे कोणी अपघातातले जखमी आहेत का, त्यांची नावं जी आहेत किंवा त्यांची इतर माहिती जी आहे ती घेतली जाते. त्यामुळे सकाळपर्यंत आकडा समजेल, परंतु जी सध्याची स्थिती पाहायला मिळते त्यामुळे प्राथमिकदृष्ट्या 25 ते 30 जण जखमी झाल्याची माहिती सध्या मिळते. त्यामुळे नेमके आकडा किती होतोय आणि मृत्यूंचा आकडा किती होतोय, कारण का अनेक गाड्या ज्या आहेत त्या पाठीमागच्या साईडला अगदी पडलेल्या ज्या पाहायला मिळत आहेत त्या देखील गंभीर अवस्थेमध्ये त्या गाड्या आहेत.
हम्म
त्यामुळे नेमकं गंभीर जखमी असणाऱ्यांची संख्या किती आहे, मृत्यू झाल्यांची संख्या किती आहे, त्यासाठी पुणे पोलिसांनी ह्या सगळ्या टीमची जे आहे ते काम सुरू केलेलं आहे. ती टीम तिथे पोहोचलेली आहे. अनेक हॉस्पिटलला त्यांच्याकडून भेटी दिल्या जात आहेत आणि त्या हॉस्पिटलमधून अशा पद्धतीने अपघातामध्ये जखमी झालेले कोण आहेत का किंवा कुणाचा आणखी मृत्यू झाला आहे का याची माहिती पुणे पोलिसांकडून सध्याच्या घडीला घेतली जाते. तर दुसरीकडे ज्या ठिकाणी अपघात झालेला होता ते अपघाती स्थळावरची सगळी वाहतूक जी आहे ती आता पुन्हा कार्यान्वित करण्यासाठी पुणे पोलिसांकडून प्रयत्न केले जात आहेत, कारण का मोठी रांग जी आहे ती हायवेवरती लागली आहे. साताराकडून मुंबईकडे जाणारी वाहनं मागील 3-3.5 तासांपासून खोळंबलेली पाहायला मिळत आहेत, 4 तासांपासून खोळंबलेली पाहायला मिळत आहेत. त्यामुळे ही सगळी वाहतूक जी आहे ती सुरळीत करणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी पुणे पोलिसांकडून प्रयत्न केले जात आहेत. सगळा तो ट्रक होता, तो ट्रक दोन्ही ट्रक जे आहेत ते बाजूला काढण्याचं काम सुरू झालं आहे. जी CNG WagonR car होती जिला पूर्णपणे चेंदामेंदा झालेला होता, ती गाडी जी आहे ती क्रेनच्या सहाय्याने बाहेर काढण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये 4 मृतदेह जे आहेत ते मिळालेले आहेत. ते मृतदेह बाहेर काढून फॉरेन्सिकसाठी DNA टेस्टिंगसाठी पाठवण्यात आलेले आहेत. तर ज्या ट्रकने धडक दिलेली आहे त्या ट्रकमध्ये देखील 2 मृतदेह जे आहेत ते मिळाले आहेत. त्या मृतदेहांची देखील फॉरेन्सिक टेस्ट केलं, फॉरेन्सिकच्या टीमने त्या सगळ्याचे सॅम्पल घेऊन DNA टेस्टिंगला जे आहेत ते पाठवले जाणार आहेत आणि त्यातून मृतांची जी आहे ती ओळख पटवली जाणार आहे.
जी, मात्र रोहन, कंटेनर मालक कोण आहे या संदर्भात काही तपास समोर आलेला आहे का?
जगदीश,
पोलीस या प्रकरणी कसा तपास करतायत?
अद्याप कंटेनरचा कुठल्याही मालकाचा जो आहे तो माहिती पुणे पोलिसांना मिळाली नाहीये. पुणे पोलीस माहिती घेण्याचा प्रयत्न करतायत. सगळ्यात महत्त्वाची बाब पुणे पोलिसांसमोर हीच असणार आहे की नेमका हा कंटेनर कुठून आलेला होता, त्या कंटेनरचा अपघात कसा झाला, गाडीमध्ये काही तांत्रिक प्रॉब्लेम होता का, बिघाड होता का, कंटेनर चालक कोण होता, कंटेनरच्या शेजारी चालकाच्या शेजारी बसलेला व्यक्ती कोण होता, या सगळ्याचा तपास आता पुणे पोलिसांच्या टीमकडून सुरू आहे.
ठीक आहे
इतकंच नाही तर जी गाडी वॅगनर होती तर त्या गाडीचा देखील तपास पुणे पोलिसांकडून केला जातोय की ती गाडी कुठून आली होती आणि गाडीमध्ये बसलेले लोक कोण होते. जगदीश.
जी, धन्यवाद रोहन दिलेल्या या माहितीबद्दल.